हा अं, चालेल चालेल, उद्या करता हो तुला फोन. जायला काय माणूस आहे, याची खिस्ता थांब बरोबर. अरे
काय रे?
अरे तू येरा बिरास का काय?
का?
अरे रेनकोट घातले तरी पण दोन दोन छत्र्या घेऊन चालले.
अरे रेनकोट पावसाने लिकेज झाला मग.
अरे लिकेज झाला म्हणून काय आला, एक छत्री घेतली तर ठीक होती.
ही छत्री घेतली तर ही मोडली, मग मग दुसरी नको.
हा हा ते जायला ना मग दुसरी पण मोरली मग.
दुसरी पण मोडली ना. ही बघ, ही खोल आहे, ही बघ.
हा
माझे मागे नको लागू, बस झाला.
यायला याचीच खेचायला गेलो नाही झाली, यांनीच माझी वाट लावली.